नमस्कार मित्रांनो, मी तुमचा कोकणी Akshay chavan या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन ब्लॉगसोबत स्वागत करत आहे. तर मित्रांनो, तर आज आहे आपल्या गणपतीचं गणपती सोहळा, म्हणजे आगमन आहे गणपतीचं, गणपती बाप्पाचं. तर मंडळी, तर सकाळपासून आज ब्लॉग सुरू केला आहे आपला. बघूया गणपतीचं म्हणजे बसेपर्यंत वगैरे ब्लॉग सुरूच ठेवून. तर गावातील गणपती, खेडेगावातील गणपती, कसा गावातील गणपतीचा सोहळा एन्जॉय करतात ते तुम्हाला मी दाखवेनच आपल्या ब्लॉगसोबत. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर सकाळपासून ब्लॉग सुरू केला आहे बोललो तर भाव म्हणजे काकाचा मुलगा आणि मुलगी दुर्वा वगैरे काढतायत, बघू शकता तुम्ही. तर जाऊया त्यासोबत आपण पण दुर्वा वगैरे काढू. आता फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे झाले माझे, तर नंतरला गणपती आणताना कपडे वगैरे चेंज करू, तेव्हा परत ब्लॉग सुरू करू. तर दुर्वा वगैरे काढूया, चला जाऊया पुढं. ब्लॉग चालू आणि आवडला की नक्की कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी चला जाऊया, दुर्वा वगैरे काढू, फ्रेश वगैरे होऊ, कपडे वगैरे चेंज करू आणि मग नंतर गणपती आणायला जाऊ. मंडळी, तर आपण म्हणजे आंघोळ वगैरे आपली झाले, फ्रेश वगैरे मस्त सकाळीच झालो, आंघोळ वगैरे झाले आणि आता आपण जातोय दुर्वा वगैरे काढून सकाळी झाले आणि जातोय आता काकाकडे गणपती आणण्यासाठी. तर जाऊया म्हणजे गणपती वगैरे आणूया मस्त एकदम. पुढं कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओमध्ये आणि आवडल्यास कोकणी भावाला सपोर्ट करा. तर मंडळी जाऊया आता, कॉल पण येतोय त्यांचा भावाचा. तर जाऊया मस्त गणपती वगैरे आणू. पुढं बघा कोकणी परंपरा कशी असते ते गणपतीचं. कोणी मुंबईला वगैरे असेल त्यांना येण्यासाठी वेळ नसेल, म्हणजे सुट्टी वगैरे भेटली नसेल, तर त्यांनीसुद्धा एन्जॉय करा आपला ब्लॉग बघून एक बराचसा. तर चला भेटूया आपण काकाच्या घरात पुढे. तर मंडळी आलोय काकाच्या घरी. पब्लिक एकदम रापचिक तयार आहे. आप्पा काका पण एकदम हिरो झालाय, भेंडी नाथ खुला एकदम आहे, एकदम हिरो. तर काकी धमकी देते मारीन म्हणून. तर डेकोरेशन बघा आमचा फायनल एकदम झालाय, भावाने आणि मी केलेलं. एक नंबर असा डेकोरेशन वगैरे पण झालाय, फिटिंग वगैरे आम्ही केले. बहीण लपते जरा, मेकअप वगैरे एकदम खतरनाक दिसेल त्यानंतरला.
मंडळी आता चाललोय आम्ही दही आणण्यासाठी दुकानात. तर जाऊया दही वगैरे आणूया पंचामृतासाठी. तर बघा भाऊ गाडी वगैरे चालवतोय मस्तपैकी, एकदम हिरो बिरो बांधलाय एकदम खतरनाक. पावता वगैरे गळ्यात आहे, तर अजून काढलेला नाही, विसर्जनाच्या वेळी विसर्जन करीन.
ए, तू पाहिजे नको.
<laughs> तर जाऊया दही वगैरे आणू पंचामृतासाठी दुकानात वगैरे, नंतर परत व्हिडिओ चालू करू आपण. सगळी गावकरी मंडळी आमची निघाले, एकदम खतरनाक असे दिसून.
बोल हे सगळे तयार तयार तिपट पिट
गाडी पण निघाली आमची, बाप्पाला आणाय एक गाडी आहे, इथं रिक्षा आहे, अजून आहेत तिकडं गाड्या निघतात सगळी.
आपण जाऊया.
हा बघ उडवला ना पाणी बघ. चालू केले. बाप्पाच्या आगमनाला बघू शकता गाड्या किती लागल्या. ganpatibappa. दादाची इथं आलोय पान वगैरे घ्यायला, घेऊ पान वगैरे आणि जाऊ. मंडळी पान विडा आणण्यासाठी आम्ही आलेलो, तुम्हाला पुढे सांगेनच पान विडा कशासाठी लागतो ते. चला भेटू पुढे. तर मंडळी आलेलो आहे आपण गणपतीच्या इथे, फायनली आला तो दिवस आगमनाचा गणपतीच्या. जाऊया पुढे. सपना चप्पल कशाला घातलीस मग तू? बघू शकता गर्दी गणपतीच्या आगमनाची.
तो आता पाण्याचा विडा आणि हे त्यांना द्यायचाच आहे. नारळ त्याचा काय हे नाही.
किती द्या आपला?
हा तिकडे घालवा आता सगळा. हा 1500.
किती 1500 एवढीशी मला खरं वाटत होती, मला 1200 असते.
मग आता नंतर हा मग
हा, पेट्यामुळे वाढली असेल किंमत.
माचीस आहे बाबू.
माहिती नाही आता. आम्ही अरे बा, आपल्या अगरबत्ती कुठे तिथे सांगा.
आता गर्दी कशी होईल? आणि अर्धच राहिलं होतं ना तिकडे कुठेतरी 2-3 तास.
फिक्स करायला मला पाठी देखो नीट नाही ना.
अरे थोडस माती लावून सांगतो ते.
विडा ठेवलेला आहे ना,
हा स्ट्रेट नाही आहे,
हा गणपती मागं जाऊ जाऊ दे, एकदा मागं जाऊ दे
टेकू दे.
टेकू दे, पूर्ण टेकू दे.
तिकडं. हा
ओके, चिनी माती.
ते लावतील ना, तू आहे
हा काय आता, हा काय आता?
तो आता नाही, दुसरा लावतो ना तसं. हो त्या लावले.
अरे
का पोलीस पाटील जाऊ दे बघा.
चिनी माती गणपती हलण्या न साठी.
पोलीस पाटील इथे राहू दे. ए घे इकडे दे ना, आता कोणाच्या अंगावर टाकशील. त्याला पाहिजे आता आपण काय करणार. हा संदेश.
रात्री आलास ना
हो
मी मेसेज केलेला तुला.
ए घे, कुठे गेला?
भिजवा भिजवा.
संदेश दा?
हे घे, हे माती जाते.
वहिनी आल्या, वहिनी वहिनी आल्या, वहिनी वहिनी आल्या.
ए हा कुठे गेला? जास्त नको तो. यासाठी आदल्या दिवशी न्यायचा, गडबड नाही होत.
गडबडच पाहिजे, मजा असते.
पण मजा असते ना ह्याच्यात,
मग
ह्याच्यात मजा असते.
कशी मजा. काल पण काय थोडी गर्दी नव्हती, आम्ही इथं अर्धा तास थांबलो.
पण आपण अशा कपड्याचा हलणार नाही का काळा आणला असता तर हे करत आहे.
तुषार गेला वरती.
भेटला नाही
वरती मूर्ती आनंदाची. अच्छा
सगळ्याचे फक्त काय म्हणा. हो कशाला आला
नमुना
होय?
हा ते आवाज ऐकला, आवाज ऐकला तुझा.
गणपती बाप्पा.
मोरया.
मूर्ती उंदीर मामा की एक दोन तीन चार.
मोरया. जय. गणपतीचा जय जयकार.
ganpatibappa
Morya.
नाचवू काय गणपतीला? नाचवू काय? वाजव बाबू.
हे कोणाचं आहे? हे कोणाचं आहे म्हणजे?
काय माहिती कोणाचं वाजवायचं एवढा खरा. चला पुढे भेटू, पुढे भेटू.
पुढे बसायला लागेल ना दादाला? पुढे बसायला लागेल ना? पप्पा कुठे गेले?
गाडी थोडी वर काढ. जात बस.
आता ब्लर कशी काय झाली? ganpatibappa Morya. आमच्या कोकणातील गणपती. वरती गेलाय बँजो. मोरया. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
ganpatibappa ganpatibappa.
Morya. Morya.
पाऊस येतोय, पाऊस येतोय.
थांब, मी घेणार आहे आता पुढं.
त्यांना पण दाखव आमच्या
मोरया
लोक ओरडतायत एकदम खतरनाक.
जय
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया. थांब
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया जय. थांब फोटो काढू दे एक मस्त पैकी.
थांब आता बायला दे.
जरा साईड दे दादा, आपण एकदम खतरनाक अशी. Okay madam.
आणि तुका तुमचा गडी आहे का?
गणपती हलका नाहीये.
<laughs> गणपती बाप्पा
ते पैसे
इथं इथं इथं
पैसे
इकडे बघ, इकडे बघ बाय, इकडे बघ.
बाकी आहेत ते मग वरचे
बाबा बाबा
ओके
आम्ही 1200 बोलायचो.
पाया पडा पाया.
हो नाही, फटाके बंद करणार तो भरपूर
पाठी नको.
बाबा आले गणपतीच्या पाया पडाय. चला गणपती बाप्पा,
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया जय. हे टोपी पाहिजे का बातू?
टोपी दे.
खाली बा पातू,
टोपी दे त्याला. ती बारकी बघ बघते सारखी लागे. मोरया. बातू काय ऊन, माझ्या फोटोला आला नाही.
खाली बा.
तू फोटो काढूया का? इथं कॉर्नर थांबतोय, त्याच्यात काढतोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! मोरया!
बाप्पाची दृष्ट काढा आमच्या.
का नाही लावलं त्याचे?
हा खूप लावलं होतं त्याचा छाती फोडं काढलं की गेलं.
लावा.
छाती बाहेर नका काढू, घाबरतील.
पाठी घेऊन
समोर नाही मुन्ना?
पाया पाणी बिणी टाकायचं आहे ना. काय हे काय तसंच होणार आता.
गणपती आहे.
पांढऱ्याचा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया जय.
देवाला सांग त्याचा काम आता सगळा होऊ दे चांगला, कुठं काम झालाय तो.
कुठे?
घाबरला तो.
हे तुम्ही असे चौघ पण उभे राहा, आम्ही एक फोटो काढतो.
गणपती सोबत
हा असे तुम्ही चौघ. दादा जा तिथं.
त्याचा अजून गणपती आता
तिथनं इथपर्यंत?
मग आम्ही कुठे घेतला? मी अण्णाच्या इथं तर हा ड्रायव्हर आमचा दुसऱ्या ड्रायव्हर वरती होता.
तू घेऊन थांब, फोटो काढायचा म्हणून. मोबाईल कोणाचा चांगला आहे?
डोकं मोठं आहे ना, बसत
त्याच्यावरती फोटो काढू फोटो.
थांब जरा, आम्ही व्हिडिओ करतो. इथं काढायचा आहे फोटो.
हा सगळ्यांचं एक एकत्र काढायचं.
हा बरोबर, मला फ्रंटला टाकता येईल.
चमकवलेलं नाहीये खरंच, तसंच थांबा थांबा, फोटो काढायचा. थांबा, फोटो काढायचा.
त्यांना बोललो मी संपवायला, नाही बोलतात.
फोटो काढताव ना?
नाही.
गण मोरया
मंगलमूर्ती.
मोरया.
वर ठेवायचं आहे डायरेक्ट.
मग काय
त्याला काय ते लावणार ठेवा
लावायचं आहे ना.
हे तांदूळ कुठे इथे?
आता इथे.
तेव्हा
ह्याला खालीच ठेवूया आधी मग.
बाप्पाचं आगमन झालं शेवटीला.
अरे इथे ठेव, इथे.
पावला पावल नाही पडले.
हो बाजूला. तो बाजूला.
इथे ठेवू?
इथे ठेव.
अरे बा.
हो. बाईक काढ नंतर कशाला काय लगेच आला.
मस्त हिरे वगैरे लावला नाही बहिणीने, आता नख पॉलिश करते.
मूर्तीची सजावट चालली आहे.
सजावट हे बॅकग्राऊंड सॉन्ग लावली नाही ना, त्याची भीती वाटते मला एकदम.
ते गळ्यात नाही घालायचं. तिथं ताज घाल. प्रिन्सेस प्रिन्सेस
आवाज येतो त्याचा. हा, त्याच्यावरती ताज घाल. फेटन असता तर नक्कीच घालायला लागला असता.
बघ किती छान दिसायला लागलं ना पैसे लावलं.
जरा लुक आला तिला.
आणि आपले पैसे हे आले.
आता बघ हिरे बिरे लागलं, मस्त चमकायला लागली ना मूर्ती.
वर घ्या आधी.
हा मामून दिलेला पण घ्या.
बस.
हा, आता बरोबर, आता बस.
ओके.
तिकडचं पण तो नाही दिसणार.
चला.
ganpatibappa मंगळ मूर्ती उंदीर मामा की
मोरया मोरया जय. या बाबा पुढे टिपो या आणि आता ते बस.
क्रॉस लागले. हा
मागं ते हे बघा, हा रॉड रॉड रॉड.
बाय पाठीमाग बघ.
त्या साईडला
आता गेले, आता जाऊ दे मागून जरा, जाऊ दे.
जाऊ दे स्ट्रेट.
नको जास्त पाठी पण नका टाकू हा.
नाद कुरुमय.
बस बस बस.
इकडची पण कुठे गेली?
त्या गेला त्याच्यात काय नाही एनर्जी.
कुठे आहे कोणत्या?
ठेवलं बघ.
ते लावून लावायला लागतं.
त्याच्यात सेल संपलं थोडंसं म्हणून ना.
चला ganpatibappa मंगळ मूर्ती.
मोरया मोरया.
दादा ती वरती माळ घाला.
कापसाची माळ तर एक नंबर वाटते.
हा
बसला आमचा फायनली गणपती.
हा, ती कुठे ठेवून तुम्हाला पूजा केल्याशिवाय जेवण होणार नाही.
मग रुमाल कसं टाकता?
रुमाल टाकूया.
मग रुमाल काढणार पण माळ कशी टाकणार?
जीवा नंतर टाकू.
त्या प्रत्येक टायमाला काढायला लावायला लागेल.
तिथेच ठेवा समोर, तिथे ठेवा.
हा येते.
खाली सोड रे.
तिथं खाली कोण आहे?
समोर.
बस काय काढे. समोर ठेवा ना वरती घाला.
म्हातारा माणूस खाली बसला.
नाही येत
दाखवतो ना.
हा, ते समोर.
आता मी उठतोय, मी कधी एवढ्या लवकर तरी उठतोय.
त्याची मला आताच कळलं सकाळी.
बाप्पाला म्हणा माझं खूप म्हणजे मला सणसणीत.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रंग भरीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे लिंगन अनंत पूजन वाये वारी मने मना. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधू सखा तुमे, तुमेव विद्याश्रमं तुमेव, तुमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेंद्रियात्मा बुद्धिर्मदात्मा प्रसोतिवा करोमि यद्यं समर्पयामि नारायणारी समर्पया. मोरया विवाळदानी तुझीच सेवा करकायदानी अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा दाळ तुला. ganpatibappa Morya, Ganpati Morya, उंदीर मामा की जय.
bappa, हे पूजा बिजा करताना आमच्या हातून कोणाच्या काही चुकी माकी झाली असेल, काही काही झालं असेल तर ते चुकी माफ कर आणि सगळ्यांना चांगले सुखी ठेव. हर हर महादेव.
हर हर महादेव.
त्याच्यावर ह्याच्यावर जास्त येत नाही ते. अरे तो परवा पडला ना, तो पत्राच पडला.
एकच.